गो गो. ज्यावेळेस मी शिट्टी देईल, ओके, त्यावेळेस रन करायचं. घ्या पोझिशन. तर आता काय करायचं माहिती आहे का? पोझिशन तुमच्या समोरच ठेवायची.
जा तुम्ही रोजा.
मी काय करणार माहिती आहे का तुम्हाला? गो अगर काहीच म्हणणार नाही, नुसतं टच करा. ज्याला टच करेल त्याला पळायचं. ओके, रेडी? हा, सांगतो. हां, ज्यांना टच करेल त्यांनी जायचं. ओके, त्यांना टच कर. चल चल, पोझिशन रेडी. सर्वांनी तेच पोझिशन घ्या. मग सांगितलेलं, समोर पूर्ण पायावरती वजन आणायचं. ओके, आणि मी ज्या वेळेस तुम्हाला म्हणेल स्टॉप, त्यावेळेस तुम्ही धावायचे. Okay, ready, go. Ready for next. फिर से. हा, स्टॉप. तर आता काय करायचं माहिती आहे आपल्याला? स्टार्ट घ्यायचं आहे, पण वेगवेगळ्या पोझिशनने घ्यायचं. ओके, स्टँडिंग स्टार्ट घ्यायचं. स्टँडिंग स्टार्ट, त्याच्यामध्ये तीन प्रकारचे स्टार्ट आहेत. एक थ्री पॉईंट, फोर पॉईंट आणि सिम्पल असं झोपून. त्यातला पहिला घ्यायचा आपल्याला. काय करायचं आहे, मी दिसतोय तुम्हाला सर्वांना. ओके, काय करायचं? सिम्पल असं पूर्ण बॉडी खाली झोपवायची, उभं राहायचं. ज्यावेळेस मी सेट म्हणेल त्यावेळेस पूर्ण बॉडी खाली झोपवायची. गो म्हणलं की असं पुढे जायचं. ओके, लक्षात आलं? काय करायचंय तुम्हाला? थोडं मागवा. पूर्ण बॉडी पुढे झोपवायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला गो म्हणेल त्यावेळेस पूर्ण ही तुमची पोझिशन आहे. ओके, लक्षात आलं?
हो हो, येस सर. सर.
पहिला प्रकार घ्यायचा, सेट, गो. लक्षात घ्या, पूर्ण बॉडी पूर्ण झुकवायची पुढे. कशी? सेट. सेट म्हणले पूर्ण असं खाली टाकायचं, then fast पळायचं. ओके, वाटलं तर अजून एक व्हेरिएशन करा तुम्ही. दोन्ही पाय सरळ ठेवा, दोन्ही सरळ ठेवा आणि पूर्ण खाली झोपायचं. कसं? सिम्पल. ओके, लक्षात येत आहे? मी एकदा करतो. सेट. दोघं दोघं जातील, दोघं दोघं जातील. हा, रेडी, सेट, गो.
हे तुमचं तुम्ही सेट म्हटलं की जायचं. ओके, बस इकडे गेले. हां, okay, now next two. Ready? पाय सरळ, पाय सरळ, एका लाईनीत, एका लाईनीत. पहिला प्रकार तुम्हाला समजण्यासाठी फक्त केला. ओके, सेट म्हणेल आणि सेट म्हटलं की तुमची तुम्ही जायचं. Okay, ready? Next two. Okay, तुमच्या लक्षात आलंय? रेडी, सेट, गो. शाबाश, गो. ही मस्त. On your mark, set, go.